नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजी हॉलमध्ये पैसे मोजत असते, मीराही तिकडे आपलं काम करत असतानाच आता पटकन सुजित कुमार आणि ढवळीकर जोरात दरवाजा उघडतात आणि आतमध्ये येतात. आजी आणि मीरा त्या दोघांकडेच बघू लागते. त्याच वेळेस सुजित कुमार पटकन आजीजवळ येतो आणि आजीचा नमस्कार करतो आणि म्हणू लागतो, आजी आशीर्वाद द्या आशीर्वाद. तेव्हा आजी म्हणू लागते, मोरद्या हो बाजूला, माझा कशाला आशीर्वाद घेतोय आणि मुळात म्हणजे तुझी हिंमत कशी झाली आमच्या घरात यायची. आता मात्र सुजित कुमारला आजीने धक्का दिलेला असतो. सुजित कुमार तिथेच खुर्चीवरती बसतो. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, सांगितलं ना लगेच निघ. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, आजीबाई अहो म्हाताऱ्या माणसांचं दर्शन घेतलं ना आशीर्वाद मिळतो आणि आपल्या आयुष्यात सगळं काही चांगलं चांगलं होतं, पैसा पाणी येतो, म्हणून मी तुमचा आशीर्वाद घ्यायलो. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, घाणेरड्या माणसा, चल हो माझ्या घरातनं बाजूला, लगेच इकडनं निघायचं, तुम्ही दोघे बी कसले माणसं आहात ना हे मला चांगलंच माहिती. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आजीबाई तो नमस्कार बिमस्कार राहू द्या बाजूला, मला ना आधी पैसे द्या, मला पैसे हवेत बरं का, आज तुम्ही माझं समद कर्ज चुकतं करून टाका. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, तुझ्याकडनं मी कधी कर्ज घेतलं आणि कुठलं कर्ज चुकतं करणार आहे मी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा तुला मध्ये कोणी तोंड घालायला लावलं, आम्ही दोघे बोलतोय ना, मग आमचं आम्ही बघून घेऊ. तेव्हा लगेच आता सुजित कुमार आजीला हसतच म्हणू लागतो, आजी तुमच्याकडे अमाप पैसा आहे बरं का आणि सोनं नाणं पण आहे की नाही हे मला समजले बरं का. तुम्ही त्या सत्याला किती पैसे दिलेत, अहो बाहेर सगळीकडे उधाऱ्या पाधाऱ्या मिटवतोय तो, बघितलंय ना मी. जसं त्या सत्याला उधाऱ्या पाधाऱ्या मिटवायला पैसे दिलेत ना तसं माझं बी समद कर्ज फेडून टाका, नाहीतर बघा मी काय करे ना. तेव्हा आजी म्हणू लागते, मुर्द्या मी कधी तुझ्याकडनं कर्ज घेतलं रे आणि कुठल्या कर्जा कर्जाबद्दल बोलतोय तू, माझ्याकडनं कुठले पैसे मागतोय तू, तुझी हिंमत कशी झाली. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी मी सांगते तुम्हाला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, सांगितलं ना मीरा, तू मध्ये मध्ये नाक खुपसू नको. आजीबाई कसं आहे ना, तुमच्या या घरावरती कर्ज काढलं आहे आणि ते कर्ज तुम्हाला फेडायचं आहे, तुमच्याकडे पैसे आहेत की नाही, मग लगेच मला पैसे द्या आणि हे कर्ज फेडून टाका. मी किती दिवस असं तुमच्या घराचे उंबरे ओलांडणार माझं कर्ज घेण्यासाठी, त्यामुळे विषय मिटवून टाका ना. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, असा विषय तर या घरावर कर्ज काढले, कोणी घेतलंय तुझ्याकडनं कर्ज? तेव्हा सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, निरूपा, निरूपाने घेतलंय माझ्याकडनं कर्ज. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, त्या निरूपाने घेतलं ना तुझ्याकडनं कर्ज, अरे मग तिच्याकडे माग की पैसे, माझ्याकडे मागतोय कशाला? तेव्हा लगेच आता सुजित कुमार मात्र आजीकडेच बघू लागतो. त्याच वेळेस इकडे आता घाईघाईत पार्वतीच्या घरून आता निरूपा निघालेली असते. निरूपा रस्त्याला येताच रिक्षेवाल्यांना हात करत असते, थांबा मला लवकर घरी जायचे, थांबा काहीतरी करा. पण एकही रिक्षा थांबायला तयार नसते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, या म्हातारीने जर माझे कानातले दागिने सगळं काही दिलं तर, अरे बापरे माझे किती चांगले दागिने आहेत, नाही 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 असं होता कामा नये, या म्हातारीला ही बुद्धी सुचू नये रे देवा, मला काही करून लवकरात लवकर घरी पोचावं लागेल, नाहीतर ही खा म्हातारी खरंच माझे दागिने त्या सुजित कुमारला देऊन टाकेल. नाही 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 हे होता कामा नये, मला ना पायी निघावं लागेल, नाहीतर इथेच रिक्षाची वाट बघत बसायचे आणि सुजित कुमार माझे दागिने घेऊन लंपास व्हायचा. असे म्हणून आता घाईघाईतच निरूपा पायी निघालेली असते. त्याच वेळेस समोरच गाईचं शेण पडलेलं असतं. आता त्या शेणावरतीच निरूपाचा पाय पडतो. आता मात्र निरूपा जोरात ओरडते, आई गं हे काय झालं, एकतर घरी ती म्हातारी मागे लागली आणि इकडे हे, आता मी काय करू. आता निरूपा लगेच तिकडेच कडायला जाऊन आता आपला पाय पुसून काढते आणि म्हणू लागते, नाही नाही मला काही करून लवकरात लवकर घरी पोचावंच लागेल, त्यासाठी मला चालत नाही, मला धावत जावं लागेल तरच मी लवकर घरी पोचेल, नाहीतर माझे दागिने गेलेच म्हणून समजा. या म्हातारीचा काही भरोसा नाही, ती नक्की माझ्या रूममध्ये जाऊन माझे दागिने पैसे घेईल. असे म्हणत आता पळतच निरूपा घरी निघालेली असते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, आजी तुमचं म्हणणं मला पटतंय, निरूपाने माझ्याकडनं कर्ज घेतलंय ना, पण कसं आहे ना आजी, निरूपाकडे आत्ता पैसे नाही हप्ते भरायला, मग तुमच्याकडे पैसा आहे की नाही, मग तुम्ही तुमचा पैसा मला द्या, कर्ज मिटून टाका आणि जेव्हा केव्हा तुम्हाला निरूपाकडनं घ्यायचं आहे की नाही ते पैसे ते वसूल करून घ्या, तिचे दागिने घ्या किंवा तिच्याकडनं पैसे घ्या, फिट्टम पाठवून जाईल की तुझी पण आणि माझी पण, म्हणजे कुणालाच त्रास नको. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निघ, माझ्या पैशांकडे वाकड्या नजरेने बघायची हिंमत कशी झाली रे तुझी? अरे तुम्ही दोघे कसल्या लायकीचे आहात ना हे मला चांगलंच माहिती आहे, तू बी आणि हा बी. आता मात्र ढवळीकरला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, म्हातारे नीट बोला. तेव्हा आजी म्हणू लागते, का नीट बोलायचं मी? मी जर तुझ्याकडनं पैसेच घेतले नाही तर मी का देऊ तुला पैसे? लगेच निघायचं, तुझी लायकी काय आहे ना हे मला चांगलंच माहिती. तू आणि हा तुम्ही दोघांनी मिळून माझ्या नातवाला फसवण्याचा प्रयत्न केलाय, त्याला अडकवलंय ना, मला सत्याने समद काही सांगितलंय ना, तुम्ही दोघं कसल्या ना जातीची आहात हे समद कळलंय मला, त्यामुळे लगेच इकडनं निघायचं, नाहीतर या म्हातारीची गाठ आहे. तेव्हा लगेच आता इथे ढवळीकर मला लागते, म्हातारे किती बोलतेस ग? अगं जरा दमानं घे ना. आणि हे बघ, तुझी लायकी काढायला आम्हाला वेळ लागणार नाही हा. एकतर ही मीरा दीड शहाणी बाई, तिने मला फोन करून नको नको ते बोलली आणि या म्हातारीची भीती दाखवली. पण म्हातारे तुला सोडणार नाही आज मी. तेव्हा आता मग आजी म्हणू लागते, काय करणार आहे तू, सांग ना काय करणार आहे, बोल ना. आता ढवळीकर मात्र आजीकडे रागानेच बघत असतो. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागते, म्हातारे तोंडावर हा, अति बोलते तू, जरा कमी बोलत जा, नाहीतर तुझ्या शरीरात किती हाडं आहे ना हे मोजता मोजता जाशील. तेव्हा आजी म्हणू लागते, मला काय म्हणतोय तू, मला बोलायची हिंमत कशी होते तुझी? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, कारण तू म्हातारी झाली तरी पण डोक्यात जाते हा, कटकट करू नको. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुजित कुमार तू आणि हा ढवळीकर कसल्या लायकीचा आहे ना हे मी चांगलंच ओळखलंय. सत्याने मला सगळी कहाणी सांगितलेली, कसं तुम्ही दोघांनी त्याला अडकवलंय आणि आता त्याला फसवण्याचा प्रयत्न करताय ना, हे समजा काही मला माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या नातवाला अडकवण्याचा प्रयत्न केला ना तुम्हाला ही म्हातारी सोडणार नाही. बघा तुम्हाला तुमची जागा नक्की दाखवणार. वांड आहात तुम्ही दोघं, वांड. आता मात्र लगेच ढवळीकर म्हणू लागते, म्हातारे खूप बोलली हा, आता अति झालं, आता बास कर, आता एवढं बोलून ना तू डोक्यात जाते आणि काय गं आम्हाला वांड म्हणते आणि तुझा नातू काय हिरा आहे का हिरा? त्यावर आजी म्हणू लागते, हिरा नाही फक्त तो हिरो, हिरो पिक्चरमधला हिरो असा अचानक एंट्री करतो की नाही असला नातू आहे माझा. आणि तुम्ही दोघे त्या पिक्चरमध्ये घाणेरडे ते व्हिलन राहत नाही का, ते दोघं व्हिलन आहात तुम्ही, तुमची लायकी हीच आहे. आता मात्र ढवळीकरलाही खूपच राग येतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, म्हातारे तोंड गप्प करा, तोंड गप्प कर, लय डोक्याला कटकट केली आता तू हा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाद झालं, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? आमच्या आजीला बोललेलं मी खपून घेणार नाही हा. हे बघा आजीबद्दल काही वाईट साईड बोलले ना तर या मीराशी गाठे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए मीरा असं आहे ना तर मग तुझ्या या म्हातारीला सांग तोंड बंद ठेव, जास्त तोंड चालू नको, नाहीतर आम्ही काय करू तुम्हालाही कळणार नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, सुजित कुमार धमकी कुणाला देतोय तू, हे घर आमचं आहे, लगेच निघायचं इकडनं. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा तू एक काम कर, मला हे दागिने वगैरे उचलण्यास मदत कर बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी आलेच मी. आता मीरा जणू टेबलवरती आपल्या हातातलं ताट ठेवायला जाते आणि लगेच आता तिथे फळांची टोपली ठेवते आणि त्या फळांच्या टोपलीत असा चाकू उभा करून खोचून ठेवलेला असतो. आता इथे मीराने आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडलेली असते, कारण आता सुजित कुमार आणि ढवळीकर आजीला लोटतील आणि त्या चाकूवरती पडतील अशा दिशेने बरोबर मीराने चाकू ठेवलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, ढवळ्या, तुझी लायकी तुला समजली ना? आणि सुजित कुमार, तुलाही समजली असेल ना, तर लगेच निघायचं इथनं, लगेच निघा. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागते, म्हातारे बडबड बंद करा. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा हे समदे दागिने रूममध्ये ठेवू नये, दर बरं जा पटकन. या चोरट्यांचा ना काही भरोसा नाही आहे, सारख्या वाकड्या नजरेने बघतायत त्या पैशांकडे आणि दागिन्यांकडे. त्यामुळे मीरा धर पटकन सगळे बॉक्स उचल आणि घेऊन जा. आता मीरा सगळे बॉक्स उचलते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आजी आता बॅगमध्ये पैसे भरते, म्हणजे छोटीशी पर्स असते आणि मला लागते, ए सुजित कुमार, माझ्या पैशांकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही हं, निघायचं. असे म्हणून आता आजी लगेच ती पर्स आपल्या हातामध्ये अशी अडकून ठेवते. त्याच वेळेस सुजित कुमार आणि ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. तर इकडे निरूपा रस्त्याने धावत असतानाच तिला मात्र खूप दम लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, खूप दमायला झाले मला, मला तर पार धाप लागल्यासारखं होतंय. म्हणूनच देविका नेहमी म्हणत असते, आई फिटनेस खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही रोज योगा करत जा. मी ऐकत नाही, पण देविकाचं अगदी बरोबर आहे. असं अचानक पळाल्यानंतर किती कसं तरी धाप लागल्यासारखं होतंय ना. नाही नाही, अशाने तर मी दमून जाईल. नाही नाही नाही, मला काही करून लवकर घरी पोचावंच लागेल. असे म्हणताच आता एक रिक्षा निरूपाला दिसते. आता निरूपा जोरजोरात हात करत असते, ओरडत असते, रिक्षेवाल्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण रिक्षेवाला काही थांबायला तयार नसतो. निरूपा आता त्या रिक्षेसमोर आडवी उभी राहते आणि जोरजोरात ओरडू लागते, थांबा थांबा. त्याच वेळेस रिक्षेवाला पटकन ब्रेक दाबतो आणि म्हणू लागतो, ए बाई, अगं वेड लागलाय का तुला, मरायचंय का तुला, रिक्षेखाली कशाला येतेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला ना घरी जायचंय, घरी जर नाही गेले ना तर नक्की मरेल मी, त्यामुळे प्लीज चला पटकन. बसते आता निरूपा आणि लगेच त्या रिक्षेवाल्याला घाई करते. त्याच वेळेस रिक्षेवाला म्हणू लागतो, ए बाई, अगं अगं वेड्यासारखं का करते तू असं, कुठे जायचंय तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला चला मला पटकन त्या सोसायटीत सोडा बरं, चला पटकन. आता रिक्षेवाला निघालेला असतो, निरूपाने मात्र त्याला अतिघाई केलेली असते. तर इकडे आता आजी आपल्या हातात ती पर्स अडकवते आणि सुजित कुमार समोर अशी मुद्दामून धरत म्हणू लागते, ए सुजित कुमार, तुला एक दमडीसुद्धा मिळणार नाही, निघ लगेच माझ्या घरातनं. असे म्हणत आता आजी मात्र हसू लागते. सुजित कुमारला खूपच राग येतो. तेव्हा सुजित कुमार आजीच्या हातातली पर्स ओढू लागतो आणि लागते, ए म्हातारे, आज तुझ्याकडनं हा सुजित कुमार पैसे घेऊनच जाणार, मला काय बोलते का, थांब आता मी बघतोच तुझ्याकडे. असे म्हणून जोरजोरात सुजित कुमार आता ती बॅग ओढत असतो. आता मात्र ढवळीकरला लगेच सुजित कुमार खुणावतो आणि म्हणू लागतो, ए अरे चल की ओढू लागायला, म्हातारीत भरपूर ताकद आहे, किती पर्स ओढते. आता लगेच ढवळीकरही समोर येतो आणि जोरजोरात आता आजीला धक्के मारून लोटण्याचा प्रयत्न करत असतो आणि ती हातातली पर्स ओढत असतात. आता दोघेही जोर लावून आता आजीच्या हातनं पैसे हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता आजी मात्र धपकन खाली पडणार. तेच आजी त्या चाकूवरती जाऊन पडते. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकर आजीकडेच बघू लागतात. एवढी म्हातारी गप्प का पडली टेबलवरती जाऊन? तेव्हा ढवळीकर सुजित कुमारला म्हणू लागतो, ए सुजित कुमार, ही म्हातारी हालत डुलत का नाहीये, अशी का पडली तिथे जाऊन? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता मला काय माहिती का हालत डुलत नाहीये. त्याच वेळेस आजी पाठीमागे वळून बघते. आता मात्र आजीने पाठीमागे वळून बघताच ढवळीकर आणि सुजित कुमारच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण आता आजीच्या पोटात चाकू घुसलेला असतो. रक्त भंबाळ झालेली असते आजी, सगळीकडे असं रक्त रक्त दिसत असतं. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार घाबरतात. अरे बापरे, म्हातारीला हे काय झालंय, म्हातारीच्या पोटात चाकू, अरे बापरे, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे, खूप दुखतंय. आजी आता जणू काही मरणाची ॲक्टिंगच करू लागते. आजीने ॲक्टिंगही खूप भारी केलेली असते. त्याच वेळेस आजी आता लगेच ढवळीकर जवळ येते. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, आजी काय झालंय, काय झालंय तुम्हाला? तेव्हा आजी म्हणू लागते, खूप दुखतंय, खूप दुखतोय, चाकू चाकू काढतो. आता लगेच ढवळीकर आपल्या हाताने आजीच्या पोटातला चाकू उपसावून काढतो. आता मात्र ढवळीकरच्या हातात चाकू असतो, त्याच्या हाताला संपूर्ण रक्त लागलेलं असतं. त्याच वेळेस आजी धपकन खाली पडते आणि आता हात करत ढवळीकर आणि सुजित कुमारला म्हणू लागते, तुम्ही दोघांनी माझा खून केलाय, खून केलाय, तुम्ही दोघांनी मारलंय मला, पण माझा नातू तुम्हा दोघांना सोडणार नाही. तुम्हा दोघांना इथेच शिक्षा होणार, इथेच फाशीची शिक्षा होणार, तुम्हा दोघांना सोडणार नाही. तुम्ही जे काही केलंय ना त्याची शिक्षा इथेच भोगावी लागणार, तुमची सुट्टी नाही आता. या म्हातारीला मारून तुम्ही खूप मोठी चूक केली, असे म्हणून आता आजी जणू मेलेलीच असते अशी ॲक्टिंग आता भारी एकदम अशी आजीने केलेली असते. आजीने आता जीव सोडून दिलेला असतो, आजी धपकन खाली पडलेली असते. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकर दोघेही खूप घाबरतात. दोघांना काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार ढवळीकरला म्हणू लागतो, ढवळीकर हे काय केलं, तू आजीला मारलं, अरे बापरे, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, सुजित कुमार अरे मूर्खासारखं काय बोलतोय, मी कधी मारलंय म्हातारीला? नाही या, मी नाही मारलं. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे तुला बॅग ओढायला काय बोलवलं, त्या म्हातारीला एवढा धक्का कशाला द्यायचा? अरे एवढा राग होता ना तर नंतर कधीतरी काढायचा ना, डायरेक्ट म्हातारीला मारून टाकलं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, मूर्खा काय बोलतोय, आता काय करायचं ना ते बघ. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता काय करायचं, आता पोलिसांना फोन करतो आणि त्यांना इकडं बोलवतो, म्हातारी गेली ना मग पोलीस बघतील. आता लगेच सुजित कुमार आपला मोबाईल काढतो आणि फोन लावणार तेच ढवळीकर त्याच्या हातनं मोबाईल हिसकावतो आणि म्हणू लागतो, ए मूर्खा, अरे तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही, पोलिसांना कशाला बोलवतो इकडे? अरे पोलीस इथे आल्यानंतर आपल्या दोघांना उचलतील आधी, इथे आपण दोघं आहोत ना, मूर्ख आहे का, तुला अक्कल नाही आहे का? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हे समजना तुझ्यामुळे झालंय, काय गरज होती एवढा धक्का मारायची? तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए म्हणजे हे समजा मी केलं असे म्हणायचं आहे का तुला? तू मला बोलावलं ना पर्स ओढू लागायला म्हणून हे समजा झालंय. तेव्हा ढवळीकरला आत्ता सुजित कुमार म्हणू लागतो, ए मी बोलावलं आणि तू लगेच आला, उद्या मी तुला कुठेही बोलावेल, तुला जीव द्यायला लावेल, तू करशील का? तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए बेअक्कल माणसा, जरा गप्प बैस ना, आता नेमकं काय करायचं ना त्याचा विचार करू दे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, आता म्हातारी मेली, आपलं दोघांचं काही खरं नाही आणि त्यातले त्यात तुझं तर काहीच खरं नाही, कारण हा खून तू केलाय. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए काय बोलतोय तू? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, खोटं नाही आहे, तुझ्या हाताने तू चाकू उपसवलाय ना, त्या चाकूवरती तुझ्या बोटांचे ठसे आहेत आणि तुझ्या हाताला रक्त लागलंय, मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच ढवळीकर आता आपल्या हाताला जे रक्त लागलेलं असतं ते सुजित कुमारच्या शर्टला पुसू लागतो आणि म्हणू लागतो, ए आता आता लागलं ना तुला रक्त, मग मग माझ्यावरती डाऊट घ्यायचा नाही, गप्प बसायचं, आता नेमकं काय करायचं मला विचार करू दे. त्याच वेळेला आता मात्र रूममधनं बाहेर मीरा आलेली असते. आता मीराला बघता सुजित कुमार आणि ढवळीकरला धक्काच बसतो. आता मीरा जोरात ओरडते, आजी काय झालंय तुम्हाला? त्याच वेळेस आता ढवळीकर आणि सुजित कुमार मीराकडे बघू लागतात. तर इकडे निरूपा आता रिक्षेवाल्या काकांना खूप घाई करत असते, चला की पटकन, अहो चार पाच सहा गेर टाका ना कुठले तरी ते. तेव्हा लगेच रिक्षेवाले काका म्हणू लागतात, ओ मॅडम एवढी घाई करायला रस्ता एवढा धोरणात आहे का? अहो कितीतरी खड्डे असतात रस्त्यात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खड्ड्यात जा तुम्ही, मला आधी घरी जायचंय, लवकरात लवकर घरी जाणं खूप गरजेचं आहे हो, चला पटकन. तेव्हा रिक्षेवाले काका म्हणू लागतात, ए बाई अगं तुझी कटकट बंद केली ना तर लवकर पोहोचू, किती डोकं फोड करते तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्हाला काय माहिती, घरी जर लवकर पोहोचले नाही ना तर माझं काही खरं नाही, माझे समदे दागिने पैसे जातील आणि ते म्हातारी नक्की करेल, त्यामुळे मला काही करून लवकर पोहोचावंच लागेल, त्यामुळे चला चला फास्ट घ्या फास्ट घ्या असे म्हणत आता निरूपा खूपच घाईघाईत निघालेली असते. त्याच वेळेस इकडे मीरा म्हणू लागते, ढवळीकर सुजित कुमार तुम्ही दोघांनी हे काय केलं, आमच्या आजीला मारून टाकलंय, अरे बापरे, आजीच्या पोटात चाकू कोणी खुपसवला? त्याच वेळेस ढवळीकर पटकन तो चाकू आपल्या हातात असतो ना तो आजीच्या अंगावरती फेकतो. आता मात्र मीरा डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, अरे बापरे तुम्ही दोघांनी आमच्या आजीला मारून टाकलं, अय्यो आजी असे म्हणून आता मीरा लगेच चक्कर आल्याचं नाटक करते, जणू काही बेशुद्धच पडली. आता मीराही तिथे खाली पडलेली असते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे आता या मीराने आपल्याला बघितलं, आपलं काही खरं नाही, आता आपले काही सुटका होणार नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, मूर्खा अरे जरा गप्प बैस ना, तुझं हे बडबड बंद कर, जरा विचार करू दे आता नेमकं काय करता येईल, आता आपण इथे कसं गुंतलोय. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही आता आपण गुंतणार, आता ही मीरा समद्यांना सांगणार. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए या मीरावरती कोण विश्वास ठेवणार आहे, आधी ना आपण इकडनं निसटूया, इथे कोणी येण्याआधी आपण इकडनं निसटूया, म्हणजे आपण या सगळ्यात अडकणार नाही. त्याच वेळेस ढवळीकरचं लक्ष आपल्या हातांकडे जातं, त्याच्या हातांना खूपच रक्त लागलेलं असतं, तो पटकन आपल्या शर्टला ते रक्त पुसतो आणि आता दोघेही घाईघाईतच तिकडनं निघालेले असतात. तेव्हा लगेच आता ढवळीकर पुढे पळत असतो, त्या पाठोपाठ सुजित कुमार पळत असतो. वाचवा, आम्ही दोघांनी काही नाही केलं असे म्हणून दोघांनी आता तिकडनं पळ काढलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे निरूपा खाली सोसायटीत रिक्षेतनं खाली उतरताच तो रिक्षेवाला म्हणू लागतो, ऐंशी रुपये झाले द्या पटकन. आता निरूपाकडे शंभरची नोट असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सुट्टे नाही येतो, वीस रुपये द्या मला पटकन. तेव्हा रिक्षेवाले काका म्हणू लागतात, ओ मॅडम माझ्याकडे एवढे सुट्टे नाही आहेत, मी पटकन समोरच्या दुकानातनं पैसे सुट्टे करून आणतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नको, ते वीस रुपये ना तुम्हालाच बहिणीकडनं ओवाळणी म्हणून राहू द्या, माझ्याकडे वेळ नाही आहे, मला लवकर घरी जायचं आहे असे म्हणून आता घाईतच निरूपा निघालेली असतानाच आता गेटमध्येच तिला सुजित कुमार आणि ढवळीकर भेटतात. आता मात्र त्या तिघांची एकमेकांना धडक होणार. तेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही दोघे व्याही बुवा तुम्ही इकडे काय करताय आणि एवढ्या घाईघाईत कुठे निघालायत? तेव्हा आता लगेच ढवळीकर आपला खिशातनं रुमाल काढतो आणि आपला घाम पुसू लागतो, त्याला खूपच घाम फुटलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, सुजित कुमारजी मग म्हातारीने पैसे दिले का, काम झालं का आपलं, कर्ज फेडलं की नाही? तेव्हा लगेच आता सुजित कुमार ढवळीकरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो हो मिटामिटी झाली, पैसे भेटले मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे माझ्या घरावरचं कर्ज फिटलं, माझं घर मोकळं झालं, मग आपण आता मस्त चहा घेऊया, चला की घरी. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही काम झालं ना, मग चहा पाणी नंतर कधीतरी, चला चला आम्ही निघतो असे म्हणून दोघेही आता पळतच घाईघाईत निघालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे म्हातारीने कर्ज फेडलं पण माझे दागिने तर दिले नसतील ना, मला जाऊन बघावे लागतील असे म्हणून घाईघाईतच निरूपा आता घरी येते. त्याच वेळेस आता दरवाजे उघडून निरूपा बघते तर आजी, सत्या आणि मीरा तिघेही मस्त पत्त्यांचे गेम खेळत असतात, तिघेही पत्ते खेळत असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा आलीस तू, अगं ये की, तुला खेळायचंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई, ते सुजित कुमारला पैसे दिले का? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा अगं घरावर कर्ज तू काढलं, मग मी पैसे कसे देणार, त्यामुळे ना मी तुझे दागिनेच दिले सुजित कुमारला. आता निरूपाला धक्का बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय माझे दागिने का दिले सासूबाई, तुम्ही हे जे काय केले ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं त्यात चुकीचं काय आहे? अगं आता कर्ज तू घेतलंय म्हटल्यानंतर तूच फेडायला पाहिजे की नाही? म्हणून तर तुझे दागिने दिले त्या सुजित कुमारला. तसा तो जायला तयारच नव्हता ना. आता मात्र निरूपा घाईघाईत आपल्या रूममध्ये जाते आणि कपाट उघडून बघते तर आता सगळे पैसे दागिने सगळं काही तसंच असतं. निरूपा आता प्रत्येक बॉक्स उघडून बघत असते पण एकही दागिना गायब नसतो. निरूपाला धक्का बसतो, ही म्हातारी असं का बोलली? याचा अर्थ म्हातारीने नक्कीच सुजित कुमारला पैसे दिले तिच्याजवळचे. बरं झालं कर्ज फिटलं, पण हा सुजित कुमार तर बोलला होता की म्हातारीने समदं कर्ज फेडलंय, मग म्हातारी माझ्याशी खोटं का बोलली? नेमकं या दोघांचं काय चालू आहे? मी ना आता या सुजित कुमारला नाही तर ढवळीकरलाच विचारते, असे म्हणून निरूपा पटकन पर्समधनं मोबाईल काढते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ढवळीकर आणि सुजित कुमार मात्र खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ सुजित कुमार लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवू कोणीच शकत नाही, ती मीरा काहीच करू शकत नाही. पण जर आपण सात सावध राहिलो नाही ना तर आपण स्वतःहूनच या सगळ्यात अडकवू. त्यामुळे कुणाचेही फोन उचलायचे नाही, या सगळ्यात गुंतायचं नाही, असं त्या दोघांनी ठरवलेलं असतं. तर इकडे आता सत्या धावतच आता ढवळीकर आणि सुजित कुमारकडे येतो. आता सत्याचे समदे मित्र एक गाडी घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच सत्या ढवळीकर आणि सुजित कुमारला त्या गाडीत बसवतो आणि मग लागते, हे माझ्या आजीला मारलं ना, आता तुम्ही जेलमध्ये नाही, आता तुम्ही माझ्या ताब्यात आलात, आता बघाच मी तुम्हाला काय शिक्षा देत होते, असे म्हणून आता त्या गाडीत सत्याने सुजित कुमार आणि ढवळीकरला चालवलेलं असतं. त्या क्षणाला आता निरूपा आणि रवीने हे समद काही बघितलेलं असतं. तेव्हा रवी लागतो, आई अगं सत्यदादा ढवळीकरला आणि या सुजित कुमारला कुठे घेऊन चाललाय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काहीतरी गडबड वाटते, चल पटकन आपण जाऊन बघूया. आता मात्र मीराने निरूपा आणि रवीचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता इथून पुढे ढवळीकर आणि सुजित कुमारची सत्या कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.